चालू.
अ, सर्वांना नमस्कार. अ, जिल्हा परिषद ठाणे, अ, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था अ, ठाणे आणि ओप्पा यांच्या समन्वयातून प्रोजेक्ट अ, दिशा अंतर्गत अ, कृतींचा शनिवार हे विसावं सत्र आपल्या सर्वांसाठी आज आपण घेऊन येत आहोत. आपल्या ह्या अ, प्रोजेक्टचे सन्माननीय अ, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी घुगे साहेब यांचं मी या सत्रामध्ये सहर्ष स्वागत करतो. यांच्या प्रेरणेने हा प्रोजेक्ट दिशा पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्याचप्रमाणे अ, कृतींचा शनिवार या सत्रासाठी आपल्याला सदैव मार्गदर्शन करणारे आदरणीय डॉक्टर संजय वाघ सर यांचं देखील मी सहर्ष स्वागत करतो. तसेच आदरणीय शिक्षणाधिकारी राक्षे साहेब यांचं सदैव पाठबळ आपल्या पाठीशी असतं, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे अ, जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी अ, देवदत्त शिंदे, झुंजारराव सर आणि डायटचे अ, सर्व ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर दिनेश चौधरी सर यांचं देखील सहर्ष स्वागत करतो. आजच्या या सत्रामध्ये सर्वांसाठी महत्वाची बाब म्हणजे मागच्या अ, शनिवारी आपण हे सत्र अ, अ, विविध अ, कारणांमुळे आयोजित करू शकलो नव्हतो. मात्र हा पंधरा दिवसाच्या गॅप नंतर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत. विसावं सत्र घेऊन येताना फार आनंद होत आहे, कारण आजची वाटचाल जी आहे ही वाटचाल आपली अ, या प्रोजेक्ट दिशाच्या एक वर्षाच्या शेवटाकडे चाललेली आहे. आपण मध-, मध्यान्ह कालावधी ओलांडलेला आहे. हा मध्यान्ह कालावधी ओलांडताना अनेक बाबी आपल्या समक्ष आलेल्या आहेत. त्या महत्वाच्या म्हणजे की आपली जो म-, अध्ययन स्तर निश्चिततेचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के विद्यार्थी हे गणित आणि वा-, मराठी भाषा तर उच्च स्तरावर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक विद्यार्थी हे, अ, गुणाकार भागाकार असेल किंवा, अ, प-, परिच्छेद आणि गोष्ट सरासरी इकडे वळलेले आहे. त्याचा अर्थ जी ट्रेंड लाईन आपण जिल्ह्याची पाहिली, या ट्रेंड लाईन मध्ये आपण केलेले परिश्रम, पर्यवेक्षिकेने यंत्रणेने केलेलं मार्गदर्शन आणि आपण केलेली मेहनत आणि कृतींचा शनिवार हे फार महत्वाचं फॅक्टर हा कारणीभूत ठरत आहे. परवाच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी घुगे साहेब यांच्या नेतृत्वात आपण शहापूर तालुक्यातील पाच शाळांमध्ये भेटी दिल्या. त्या ठिकाणीही सकारात्मक चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि हीच वाटचाल पुढे देखील कायम राहावी आणि या मुलांसाठी अधिक अधिक गुणवत्तादर्शक काम करावं ह्या प्रेरणेने आता पुन्हा एकदा विसावं सत्र आपण घेऊन येत आहोत. विसावं सत्राचं वैशिष्ट्य म्हणजे आता आपण ज्या तीनही भाषा, गणित आणि इंग्रजी या तीनही विषयामध्ये जी काही प्रॅक्टिस केलेली आहे, वर्गांतर्गत प्रक्रिया जी केलेली आहे, या प्रॅक्टिसमध्ये एक शाळेतील वर्ग शिक्षक म्हणून आपला रोल कसा असावा, आपण नेमकं काय केलेलं आहे, मुलांचा अध्ययन स्तर उंचावेल म्हणून आपली भूमिका काय असावी, यासाठी हे सत्र आज घेऊन येत आहेत सौ सुवर्णा विजय ढेरे मॅडमचं D Ed M A B Ed हे एज्युकेशन क्वालिफिकेशन असून एकूण तीस वर्षाची सेवा मॅडमने ह्या शिक्षण क्षेत्रात केलेली आहे. मॅडमचा परिचय करून देताना आनंद होत आहे, कारण एक उपक्रम शिक्षक, तंत्रस्नेही शिक्षिका म्हणून त्यांची ख्याती ही शहापूर तालुक्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे प्रगत वर्ग, विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षा यश, विद्यार्थ्यांना आनंददायी कृतीयुक्त शिक्षण देण्यात मॅडमांनी अत्यंत प्राधान्य दिले. सुलभक म्हणून मॅडम जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावर सदैव कार्यरत आहेत. मॅडमला विनंती करतो की मॅडम आपल्या ह्या सेशनसाठी मी शुभेच्छा देतो आणि आपण हे सत्र यशस्वीपणे पूर्ण कराल अशी आशा बाळगतो. Over to Suvarna Bhere madam. Video सुरू होता.
धन्यवाद सर. सर्वांना प्रथम नमस्कार. आपले प्रेरणास्थान असणारे माननीय सीईओ साहेब घुगे सर, त्यानंतर सन्माननीय डॉक्टर संजय वाघ प्राचार्य DIET THANE, माननीय श्री बाळासाहेब राक्षे सर शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे, आणि आता ज्यांनी परिचय करून दिला आणि ज्यांनी ही संधीसाठी मला एक संधीचा एक मेसेज त्यांचा आला त्या वेखंडे सर आणि उपस्थित सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, आजचं कृतीसत्र सादर करताना मलाही अत्यंत आनंद होतोय की अध्ययन स्तर निश्चितीसाठी मी माझ्या शाळेमध्ये काय प्रयत्न केले किंवा माझ्या वर्गामध्ये मी काय प्रयत्न केले हे आपणाला मी सांगू इच्छिते.
असं बघितलं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये आत्मनिर्भर भारत भारताच्या निर्मितीचं स्वप्न आपण सर्वच जण बघतो आहोत आणि जागतिक क्षेत्रात विविध क्षेत्रांमध्ये अत्यंत आमूलाग्र बदल होतोय, तंत्रज्ञानामध्ये बदल होतोय, नवनवीन आव्हानं उभी ठाकली जात आहेत आणि या सगळ्यांमध्ये माझा विद्यार्थी कसा तत्पर राहील किंवा कसा त्याला सामोरा जाईल यासाठी as a teacher, as a शिक्षक म्हणून मला अत्यंत परिश्रम करायचे आहेत आणि त्यासाठी मला स्वतःला तसं अपडेट ठेवायचंय किंवा विद्यार्थ्यांसाठी मला तसे प्रयत्न करायचे आहेत. तर यासाठी प्रयत्न करण्यासाठी वेगवेगळे उपाययोजना किंवा जे प्रस-, प्रशिक्षण असतात हे सगळं शासन तर देतच, पण शिक्षक म्हणून माझी वर्गातील भूमिका काय आहे हे मला अ, स्पष्ट करणं जास्त गरजेचं म्हणा सर्वांनाच आहे. अध्ययन अध्यापन.